Ojasvi Kitchen मी तेजश्री तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो.
मी ओजस्वी
तर ओजस्वी, आज काय खाणार आहेस?
मम्मा मसाले मसाले शेंगदाणे मला.
मसाले शेंगदाणे खायचे. तुला काय झालं? तुझा आवाज कुठे गेलाय? हम्म? आज आमच्या ओजस्वी मॅडमचा मूड जरा ऑफ आहे. मसाले शेंगदाणे खाल्ले ना मग मस्त एनर्जी येईल, है ना? हो ना? हा, तर आज आपण बनवणार आहोत मसाले शेंगदाणे म्हणजे masala peanut, जे तुम्ही बाजारातून छोट्या छोट्या पॉकेटमध्ये masala peanuts घेऊन येता विकत, तर तेच masala peanuts आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तेही फक्त दहा मिनिटात तयार होतात. वरून ज्याला बेसनचं कोटिंग असतं आणि एकदम मस्त चटपटीत लागतात हे masala peanut. तर ते आज आपण घरच्या घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत. खूप छान टेस्ट येते. हे तुम्ही चहाबरोबर अदल्या मधल्या वेळेत खाण्यासाठी बनवू शकता, बनवून ठेवू शकता. मुलांनाही हे masala peanuts खूप आवडतात. तर झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. हो ओजस्वी, करायची का सुरुवात?
हा.
तर इथे मी एक कप कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये घालून याला आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर याला आधी आपण धुवून घेणार आहोत. तर याच्या साली काढायच्या नाही आहेत, जस्ट फक्त याला धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर यातलं पाणी गाळून घ्यायचं आहे. तर गाळून घेतल्यानंतर मी याला दुसऱ्या बाउलमध्ये घातलं आणि इथे मी एक कप बेसन घेतलेलं आहे. त्यातलं अर्ध बेसन मी आता यामध्ये घालत आहे. एकदम सगळं बेसन घालायचं नाही. दोन चमचे तांदळाचं पीठ मी इथे घातलं. अर्धा चमचा मी लाल तिखट घातलं, तसंच चवीनुसार मीठ घातलं आणि पाव चमचा हळद घातली. आता याला मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकताय की शेंगदाणे आपण धुवून घेतल्यामुळे हे जे बेसन आहे ते पूर्ण या शेंगदाण्यावरती असं कोट होत आहे. आता हे असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे तेलामध्ये सोडल्यानंतर हे पीठ वेगळं आणि शेंगदाणे वेगळे असं होत नाही. त्यामुळे याला आणखी आपल्याला ओलसर करून या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. आता राहिलेलं अर्धा कप बेसन मी यामध्ये घातलं, म्हणजे टोटल आपण एक कप बेसन यामध्ये घातलेलं आहे. तर नंतर आणखी याला मिक्स करून घेऊयात. आणखी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे शेंगदाणे आणि बेसन आपण व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेतलं. आता इथे मी गॅसवरती पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झालेलं आहे. तर चमच्याने या पद्धतीने आपण हे या तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि हे सोडून घेतल्यानंतर याला चमच्यानेच फिरवून सुटसुटीत करून घ्यायचं. मध्यम आचेवरती लालसर रंग येईपर्यंत याला चांगलं तळून घ्यायचं आहे. म्हणजे वरचं कोटिंगही चांगलं तळलं जातं आणि आतलं शेंगदाणेही तळले जातात. चांगलं लालसर रंगावरती तळल्यानंतर याला मी काढून घेतलं, तुम्ही पाहू शकताय.
आता इथे मी थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चाट मसाला घेतलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर जो मसाला ड्राय मसाला आहे तो या आपल्या तळलेल्या शेंगदाण्यावरती घालायचा आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जो काही मसाला आपण यावरती घातला तो सर्व शेंगदाण्याला व्यवस्थित लागला जातो. तर असं मिक्स करून घेऊयात. आणि इथे तुम्ही बघू शकताय जो काही मसाला ड्राय मसाला आपण यामध्ये घातला तो व्यवस्थित सर्व शेंगदाण्याला मिक्स झालेला आहे. आणि इथे तयार आहेत आपले masala peanut masala shengdane. आणि पाहू शकताय तुम्ही एकदम मस्त झालेले आहेत, मस्त रंग आलेला आहे. तर घरच्या घरी फक्त दहा मिनिटात तुम्ही हे masala peanut बनवू शकता. नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप मस्त होतात.
तर इथे आपले masala peanut बनवून तयार झालेले आहेत, एकदम मस्त झालेले आहेत. जसं तुम्ही बाजारातून विकत आणता एकदम चटपटीत झालेले आहेत. है ना ओजस्वी, आवडले का तुला? मूड नाही ठीक झाला अजून, एनर्जी नाही आली masala peanut खाऊन? हा काय झालंय? तर साधी सरळ सोपी रेसिपी आहे, एकदम झटपट होते, फक्त दहा मिनिटात हे masala peanut तयार होतात. तर नक्की ट्राय करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
आणि आवाज काय येत नाहीये हिचा आज. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.